नमस्ते मित्रांनो, कुणाला वाटतंय सुंदर दिसावं आणि आरोग्यदायी निरोगी असावं, तर त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे आहेत केळं आणि हे आहेत अंजीर. निरोगी राहायचं असेल, हेल्दी राहायचं असेल तर आणि सुंदर असं स्मार्ट दिसायचं असेल, रक्त शुद्ध ठेवायचं असेल तर आठवड्यातून एकदा अशी नुसती फक्त फळे खायची. अशा प्रकारे आठवड्यातून फलाहार एकदा केला फक्त फळांवर, संध्याकाळी हलकं जेवण करा तर तुम्ही नक्कीच सुंदर दिसाल, स्मार्ट दिसाल आणि तुमचा जो फिटनेस आहे तो योग्य रीतीने राहील, मापात असेल आणि बांधा एकदम शोभून दिसेल आणि एकदम निरोगी, स्वस्थ आणि हेल्दी तुम्ही जीवन जगू शकता. अशा प्रकारचे केळी वगैरे, सफरचंद आणि अंजीर वगैरे, पपई, पपई ही रक्त शुद्ध करते आणि दररोज एक सफरचंद खाल्लं तर दवाखान्याची पायरी चढावी लागत नाही, माणूस हेल्दी निरोगी राहतो. तर आठवड्यातून एकदा फक्त फळांवर अशा प्रकारे फलाहार करा, निरोगी, स्वस्थ, स्मार्ट दिसा. आवडतं तर लाईक करा, फॉलो करा.